थोडेसे मनातले.
नमस्कार, मी स्मिता कुलकर्णी पुण्याहून. तुम्हा सर्वांचं या चॅनलवर मनपूर्वक स्वागत. छत्रपती संभाजीनगर येथील प्रसिद्ध ज्येष्ठ कवी आणि लेखक श्री सुभाष तोंडोळकर निर्मित मूठभर शब्दांची पसाभर katha या अंतर्गत लिहिलेली उपेक्षित या कथेचं आता मी अभिवाचन करते. उपेक्षित. माध्यमिक शाळेतील एका मोठ्या शहरात शिक्षक असणारा मी मागच्या बोर्डाच्या परीक्षेच्या वेळी तालुक्याच्या ठिकाणी वर्गावर देखरेख करण्यासाठी माझी नियुक्ती झाली होती. तसं काहीशा नाराजीनंच त्या दिवशी तालुक्याला जाणारी लाल रंगाची एस टी पकडली. गर्दीनं हैराण झालेला जीव नको तेवढा वैतागला होता. कसा तरी एकदाचा वर्गावर पोचलो. नाही म्हटलं तरी जरा मला उशीरच झाला होता. वर्गात अगोदरच विद्यार्थी येऊन बसले होते. मग कसा बसा घाम पुसत प्रश्नपत्रिका देणं, उत्तरपत्रिकेवर सही करून विद्यार्थ्यांच्या हातात देणं हे सगळे प्राथमिक सोपस्कार घाईघाईनं एकदाचे काय ते आटोपले आणि जरा खुर्चीत विसावलो. जरासा निवांतपणा आला होता. टेबलावर सही करून कोऱ्या पुरवणीचा गठ्ठा सुद्धा ठेवला होता. ज्याला जशी गरज लागत होती तशी तो पुरवणी घेऊन जात होता. मीही आता कागदात डोकं खुपसून बाकीचं राहिलेलं काम उरकत होतो. इतक्यात एक लाडीक आवाज आला, सर पुरवणी पाहिजे होती. सर्वजण स्वतः पुरवणी घेऊन जात होते, मग ही कोण महाराणी जागेवर पुरवणी मागतेय? तेव्हा थोडा वैतागानच मीही म्हणालो, राणी सरकार जरा टेबलापर्यंत येण्याची तसदी घ्यावी. सगळा वर्गही खळखळून हसला आणि मी पुन्हा माझ्या कामात गर्क झालो. पण पाच मिनिटानंतर कसला तरी खट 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 आवाज सुरू झाला. वर्गातल्या विद्यार्थ्यांच्या सकट मी आवाजाच्या दिशेनं बघितलं आणि अवाक झालो. दोन्हीही पाय नसलेली एक तरुणी कुबडीचा आधार घेत टेबलाच्या दिशेने येत होती. अचानकपणे कुणीतरी डोक्यावर घणाचे घाव घातल्याचा मला अनुभव येऊ लागला. तो कुबडीचा आवाज मला सहन होईना. अगदी जागेवरच थिजल्यासारखा झालो होतो. आणि काही लगबग करायच्यात ती टेबलापाशी पोचली सुद्धा, पण माझ्या तोंडातून मात्र आता शब्द फुटत नव्हता.
सर, या माझ्या शारीरिक व्यंगाचं नाही, इतकं उपेक्षित असल्याचं दुःख वाटतं. कसं बसं तिला पुरवणी देताना खजील होत मी म्हणालो, माफ करा ताई, मला खरंच कल्पना नव्हती. पण माझे शब्दही पुरेसे न ऐकता पुरवणीवर सांडलेल्या तिच्या दोन अश्रूंसह ती पुरवणी घेऊन परत गेली आणि मी मात्र शहारलेल्या अंगानं आणि थिजलेल्या मनानं तिला पाठमोरं बघत बसलो, सर्व विसरून आणि सर्व हरवून. उपेक्षित katha कशी वाटली सांगा, अभिवाचन कसं वाटलं सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात या चॅनलवर. धन्यवाद.